नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रेग्युलर यूजच्या किंवा तुमचं जे डेली यूजचं प्लेन ब्लाऊज असतं, कॉटनचं असो किंवा सिल्कचं, अशा ब्लाऊजला स्लीव्ज डिझाईन कशी अतिशय सुंदर इथे मी दाखवणार आहे. ते बघा, इथे आपली स्लीव्ज लेंथ आहे 5, इथे कॅप हाईट आहे 2.5, स्लीव्जची घडी आहे 8.5. आता बघा, हे झाले आपले स्लीव्हचे माप. आपल्या स्लीव्ह डिझाईनसाठी लागणारे 4 फक्त आपल्याला इथे पॅटर्न लागणार आहेत. बघा, इथे हे कॅनव्हास पेपर आहे, 1.5 इंचाची पट्टी काढलेली आहे. कॅनव्हास पेपरला जोडण्यासाठी ही पिसाची पट्टी काढलेली आहे, बाही आणि एक छोटासा पेपर. अशा पद्धतीने ही मी 4 पॅटर्न इथे वापरलेले आहेत फक्त. तर बघा, आता इथे डिझाईन कशी करायची तर ते तुम्हाला समजावून सांगणार आहे. हा कॅनव्हास पेपर जो आहे तो दंड घेराच्या हिशोबानं मी घेतलेला आहे. कमी किंवा जास्त असा घेऊ नका, बरोबर तुमचा दंडघेर किती आहे त्या हिशोबानं घ्या. 2 इंच शिलाई मार्जिनसाठी कपडा सोडा. आता त्यानंतर हा जो पेपर आहे तो मी याला फोल्ड करून घेत आहे. आता फोल्ड केल्यानंतर इथे मी 0.75 इंचाची एक खूण करणार आहे. बघा, 0.75 इंचाची खूण करत आहे आणि त्यानंतर इथे अर्धा इंचाची एक खूण करत आहे. अर्धा इंचाची बघा, म्हणजे अर्धा इंच फक्त डिझाईन दिसणार आहे. इथे एक सरळ मी लाईन टाकून घेत आहे. बघा, आता जिथे अर्धा इंचाची खूण केलेली आहे तिथं, आणि ज्या ठिकाणी 0.75 इंचाची इथे खूण केली आहे तिथे असा मी बॉक्स केलेला आहे. आणि बघा, इथे चंद्रकोर आकारामध्ये मी इथे राऊंड शेप दिलेला आहे, कारण आपल्याला डिझाईनसाठी हा पॅटर्न हवा आहे म्हणून मी डिझाईनसाठी हा पॅटर्न काढून घेतलेला आहे. बघा, आता हा छोटासा तुकडा, तर बघा हा तुकडा कसा लावायचा, जिथे आता कॅनव्हास पेपरलाही सेम आपल्याला अर्धा इंचाची खूण करायची आहे. अगोदर इथेही मी अर्धा इंचाची खूण करून घेतलेली आहे. त्यानंतर एक सरळ लाईन टाकून घेऊयात आणि हा जो छोटासा तुकडा आहे तो आपल्याला इथे मांडायचा आहे. जो अर्ध गोल आहे असाच ठेवायचा आहे आणि इथे मी पेनच्या मदतीने इथे राऊंड देत आहे. आता हाच तुकडा जो आहे तो डबल फोल्ड होता, तो ओपन केला आणि बघा आता इथे या पद्धतीने आपल्याला इथे गोल आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, इथे मी हा आकार देऊन घेतलेला आहे. पुढे पुढे सेम तसंच करायचं आहे. जितके आपले गोलाकार बसतील तेवढे इथे गोलाकार आपण देऊन घेणार आहोत. बघा, इथे हे जे गोलाकार आहेत ते याच पद्धतीने मी इथे देऊन घेत आहे. तर हे माझे आकार झालेले आहेत. एक फक्त अर्धा आहे, त्याचं तो सेंटरचा आहे, म्हणजे पेपर आपला इथेही फोल्ड आहे. जर ओपन केला तर तोही आपल्याला गोल मिळणार आहे. बघा आता हे दोन्ही कॅनव्हास पेपर मी एकत्र व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. आता याला मी कातरच्या मदतीने सेम कट करून घेणार आहे. बघा या पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे, व्यवस्थित करायचं आहे. जसं आपण गोल दिलेले आहेत तसे इथे गोल कट करायचे आहेत, अर्ध गोल कट करायचे आहेत. आता इथे एंडिंगला बघा, इथे जिथे सरळ कपडा आला आहे इथे सोडून द्या. जो अर्धा गोल होता तिथे पुन्हा कट करू नका, कारण स्लीव्ज लेंथला कमी होईल मग. आता इथे हे दोन पेपर आहेत, मी कटिंग केलेले आहे. बघा आता याला आपल्याला हा कपडा जो आहे पिसाचा तो जोडायचा आहे. तर बघा अगोदर मी इथे ज्या साईडने गोल आकार आहे त्या साईडने समोर अर्धा इंच कपडा सोडायचा आणि पाठीमागच्या साईडलाही थोडासा कपडा शिल्लक आहे तर इथे आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने. आणि समोरच्या साईडला आपण अर्धा इंच कपडा शिल्लक ठेवलेला आहे, कारण इथे बाही स्टिचिंगसाठी आपल्याला अर्धा इंच कपडा लागणार आहे, त्यासाठी मी ते अर्धा इंच सोडलेलं आहे. तर बघा आता दोन्ही पट्ट्या मी इथे बनवून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, चेंजेस बघा आपण कसे करणार आहोत. ही जी बाही आहे तर बाही दोन बाहींसाठी मी दोन पॅटर्न बनवलेले आहेत. बाहीचं सेंटर काढणार आहोत आणि ह्या सेंटरवरती सेंटरचं जे आहे ते व्यवस्थित लावून घ्यायचं. दोन बाहींसाठी दोन पॅटर्न बनवले होते, ते दोन साईडला दोन ठेवून देणार आहे आता मी. आणि इथे आपल्याला एक मध्येच टीप टाकून घ्यायची आहे, मोठी टीप टाकायची आहे, कारण मोठी टाकली म्हणजे इथे उसून घ्यायची आहे आपल्याला, इथे कपडा हलू नये त्यासाठी एक टीप टाकून इथे घ्यायची आहे. तर बघा मी इथे टीप टाकून घेतलेली आहे. आता त्यानंतर डिझाईन कशी करायची बघा. आता इथे बघा बरोबर कॅनव्हासला चिटकून आपल्याला इथे टीप टाकायची आहे, अजिबात कॅनव्हासवर गेली पाहिजे नाही आणि कॅनव्हासपासून शिल्लकही राहिली नाही पाहिजे. तर बघा इथे या पद्धतीने मी टीप टाकून घेत आहे. गोल राऊंडमध्ये मी टीप टाकत आहे, जसं की ते अर्ध गोल जसं कट केलेलं होतं तशी आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे. बघा इथे मी टीप टाकून घेत आहे सावकाश आणि व्यवस्थित. इथे जो कोपरा आहे तर कोपऱ्यावरती सुई बुडवायची आणि इथे दाब उचलून कपडा फिरवायचा आहे. तर बघा इथे मी दाब उचलून कपडा फिरवत आहे या पद्धतीने. एक एक करून मी सगळ्या टिपा आता इथे टाकून घेणार आहे. पूर्ण राऊंड राऊंड मी इथे देणार आहे स्लीव्जला. आणि 2 इंच शिलाई मार्जिन आपण साईडला दोन्ही साईडने सोडायची आहे, कारण जर शिलाई मार्जिन दिली नाही तर फिटिंग मग खालीवरी होऊ शकते आणि मग ती समोरून व्यवस्थित दिसत नाही. त्यासाठी इथे मी साईडने 2 इंच शिलाई मार्जिन आपण घेतलेली होती त्या हिशोबानं 2 इंच शिलाई मार्जिन मी सोडलेली आहे. बघा आता इथे मी या पद्धतीने कटिंग करून घेते. याचं एक्स्ट्राचं जे ते आहे पाव पाव इंच कपडा शिलाईपासून शिल्लक ठेवायचा आणि बाकीचा कपडा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. बघा सेम त्याच पद्धतीने मी इथे कटिंग करून घेत आहे.
आता त्यानंतर इथे आपल्याला जिथे टोक आलेले आहेत ते टोक अगोदर कट करून घ्यायचे आहेत आणि दोऱ्यापर्यंत कट बसले पाहिजेत. जर दोऱ्यापर्यंत बसले नाही तर शेप व्यवस्थित येणार नाही. आणि आता बाकीचे छोटे छोटे कटही आपल्याला देऊन घ्यायचे आहेत. ही टीप जी अगोदर मारली होती ती आपण काढून घेऊयात. आता हे छोटे छोटे कट पूर्ण राऊंड राऊंड शेपला द्यायचे आहेत. जर कट मारले नाही तर मग काय होईल की हे बाहेर व्यवस्थित निघणार नाही. जर कट मारले तर व्यवस्थित बाहेर निघायला मदत होईल. तर बघा इथे आता मी राऊंड शेपमध्ये टिप टाकून घेत आहे. पहा इथे राऊंड शेपमध्ये मी टिप टाकून घेत आहे. हे टीप म्हणजे आपल्याला दाब टीप टाकून घ्यायची आहे. नुसती ॲज it is टीप जशी आपण मारतो तशी टीप मारायची नाही, याला आपण दाब टीप टाकणार आहोत. आपण कपडा फोल्ड करून जे कॅनव्हासचा भाग होता तो आतल्या साईडला पलटी केलेला आहे आणि इथे आपल्याला दाब टीप टाकून घ्यायची आहे. आता एक एक करून मी सगळ्या भागांवरती दाब टीप टाकणार आहे. बघा इथे पूर्ण आकार जे आहेत ते व्यवस्थित येतील याची काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणजे आतला कपडा पूर्णपणे पलटी झालेला आहे याच्याकडे लक्ष द्या. जसं असंच टीप मारून जसं येईल तसं नाही करायचं. आपले जे आकार आहेत अर्धगोल ते अर्धगोल व्यवस्थित आले पाहिजेत याचीही काळजी घ्यायची. आपल्या कामाची फिनिशिंग आपल्या कामाच्या नियोजनावर असते. जसं आपण काम चांगलं करू तशीच आपल्याला फिनिशिंग येणार आहे. तर बघा इथे मी टीप टाकून घेतलेली आहे दापटी पूर्ण आणि आपला हा भाग जो आहे तो रेडी झालेला आहे. बघा आपला डिझाईन जे आहे एका बाहीचं झालेलं आहे, दुसऱ्या बाहीचंही लगेचच मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर बघा आता इथे दोन्ही स्लीव्हचं मी तुम्हाला करून दाखवते. या ठिकाणी दोन्ही स्लीव्ज माझ्या रेडी झालेल्या आहेत. बघा किती 5 चंद्रकोर आलेले आहेत इथे दोन्ही स्लीव्जला. आता घातल्यानंतरही लुक बघा किती सुंदर दिसत आहे. अजिबात उलटे वगैरे पडणार नाहीयेत या पद्धतीने व्यवस्थित केले तर. आता आतल्या साईडला जो कपडा फोल्ड केलेला आहे त्याला आपल्याला हातशिलाई करून घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ.